सदा सरवणकर यांची कन्या priya sarvankar यांनी अमित ठाकरेंवर जोरदार टीका केली आहे. काल मनसेनं एक चित्रपट रिलीज केला. नवीन फ्रेश चेहरा एखाद्या चित्रपटासाठी ठीक आहे. ज्या गल्लीत आपण उभे आहोत त्या गल्लीच्या पाच समस्या ते मांडू शकत नाहीत, त्यामुळे युवराज आणि राजकुमार यांना निवडून देणार का असा सवाल प्रिया सरवणकरांनी केला आहे. तर ठाकरे यांनी संधी दिली नसती तर तुम्ही राजकारणामध्ये नसता असं म्हणत मनसे नेते यशवंत किल्लेदारांनी सरवणकरांवर निशाणा साधला आहे.
आपला एक नवीन पिक्चर रिलीज केला, त्याला पिक्चरच म्हणायला लागेल, कारण परवा इथे त्या पिक्चरचं प्रमोशन चालू होतं. नवीन फ्रेश चेहरा, ज्याला जिथे ज्या गल्लीत उभा आहे त्या गल्लीच्या पाच समस्या जो नाही मांडू शकत तो नवीन चेहरा हवाय का तुम्हाला? एक युवराजाला मत देऊन लोक पाच वर्ष पस्तावतायत, या राजपुत्राला तुम्ही मत देणार का?
काय कर्तृत्व काय? आणि राहिला आडनावाचा प्रश्न, सदा सरवणकरांनी ठाकरे ह्या आडनावावरच सगळं जीवन व्यतीत केलं ना, आणि राजकीय पल्ला जो पार पार पडला तो ठाकरे नावावरच पडला ना. ठाकरेंनी जर यांना संधी दिली नसती तर हे नगरसेवक झाले नसते, हे स्टँडिंग कमिटीचे दोन दोन वेळा अध्यक्ष झाले नसते, हे तीन वेळा आमदार झाले नसते, तीन वेळा नगरसेवक झाले नसते. त्यामुळे त्यांनी नाव आणि कर्तृत्व ह्याची ह्याची भाषा त्यांनी तरी निदान करू नये.